नमस्कार मित्रांनो, परत तुमच्यासाठी एक जॉब अपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही प्रायव्हेट जॉबच्या शोधामध्ये आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ठीक आहे, एक लाख प्लस इथे वेकेन्सीज आहेत, internship चालू आहे. तर आपण याबद्दल पूर्ण माहिती बघूयात की नेमकं ह्याच्यामध्ये आपल्याला अप्लाय कसं करायचं आहे, याची आपण पूर्ण माहिती बघूयात. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला असेच जे आहे ते जॉब अपॉर्च्युनिटी तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळत राहतील. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की ही जी वेबसाईट आहे ती एक internshipची वेबसाईट आहे आणि आत्ता इथे खूप साऱ्या जवळपास दीड लाखापेक्षा जास्त इथे जे आहे ते वेकेन्सीज आलेल्या आहेत प्रायव्हेट जॉबसाठी. तर बघा इथे दिलं आहे सप्टेंबर internship जॉब जॅकपॉट असं तुम्हाला इथे दिसत असेल. तर आपण याबद्दल पूर्ण माहिती घेऊया. तर हे मी पी सीवर ओपन केलेलं आहे. जर तुमच्याकडे पी सी नसेल तर तुम्ही ह्याचं एक अँड्रॉइड ॲप्लिकेशन आहे, ह्याची जी लिंक आहे या वेबसाईटची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही तिथून डायरेक्ट लिंकला या आणि ते खाली एक सेव सगळ्यात शेवटी एक ऑप्शन आहे गेट अँड्रॉइड ॲप, तुम्ही हे इथून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ठीक आहे, आणि तुम्ही तिथून पण हे वेबसाईट तुम्ही ॲपद्वारे ॲक्सेस करू शकता. तर बघा याची आपण संपूर्ण माहिती बघूया. तुम्हाला एक दिसेल here here's what will be in the jackpots for you. तर ह्याच्यामध्ये काय आहे तर ते आपण बघूया. बघा इथे त्यांनी दिलेलं आहे एक लाखापेक्षा जे आहेत ते इथे अपॉर्च्युनिटीज तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. Explore explore diverse work option for your career including work from home, part time in office and high paying roles. ठीक आहे, तर तुम्ही इथे वर्क फ्रॉम होम पण जॉब ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत, पार्ट टाईम पण आहेत, इन ऑफिस आहे आणि त्यासोबत तुम्हाला इथे हाय पेईंगचे पण रोल तुम्हाला इथे मिळून जाईल. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे तुम्हाला दिलेलं आहे ग्रँड स्टायपन्स. तर इथे earn a total stipends of up to three point seven five lakhs with some roles offering as high as up to seventy five thousand per month. ठीक आहे, तर तुम्हाला इथे जवळपास तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचे तुम्हाला इथे स्टायपन्सपासून तर तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयेपर्यंत तुम्हाला इथे महिना मिळू शकतो. तर ह्याच्यामध्ये मल्टिपल प्रोफाईल्स, तर ह्याच्यामध्ये बघा internships available in marketing, sales, web development, U I, U X, product management and more. तर यांनी इथं स्पष्ट दिलेलं आहे की तुमचा जो जॉब आहे तो तुम्ही मार्केटिंगमध्ये, सेल्समध्ये, आय टीमध्ये असेल, तुम्ही ते इथे सगळे ह्यांचे जे आहे ते internship आहेत, तुम्ही त्यानुसार इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर यांनी बिग ब्रँड ओपनिंग, तर ह्याच्यामध्ये बघा जे आपले ह्याने दिलेले आहेत टाटा असेल, बुक माय शो असेल, आदित्य बिर्ला, हिंदुस्तान टाइम्स अशा कंपन्यांमध्ये जे आहे ते हे जे आहे ते यांची internship आत्ता सध्या चालू आहे. तर ही खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे तुमच्यासाठी, जर तुम्ही जॉबच्या शोधात असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तर बघा इथे त्यांनी दिलं आहे mega rewards contest, apply One day early for internships for you of your choice and win cash rewards up to ten thousand. ठीक आहे. तर बघा, इथे थोडंसं हे मला खूप लेट समजलं, त्यामुळे मला थोडासा व्हिडिओ बनवायला उशीर झाला. तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक सप्टेंबर सॉरी एक ऑक्टोबरपर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकता. ह्यांनी इथे एकोणतीस तारीख दिलेली आहे. तर इथे माझ्या माहितीप्रमाणे एक तारखेपर्यंत, एक ऑक्टोबरपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता आणि तुम्ही ह्यावर अप्लाय करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ह्या वेबसाईटला भविष्यामध्ये जे काही internship येतील त्यासाठी पण तुम्ही एलिजिबल व्हाल. तर ठीक आहे, तुम्ही असं समजू नका की एकोणतीस तारीख आहे तर एक तारखेपर्यंत तुम्ही आज अप्लाय करू शकता. आणि जर तुम्ही ह्यावर आज तुमचं प्रोफाईल क्रिएट करून ठेवलात तर तुम्हाला भविष्यामध्ये पण तुम्हाला, कारण या वेबसाईटला कंटिन्यू जे आहेत ते internship चालूच असतात, तर तुम्ही ह्यावर तुमचं रजिस्ट्रेशन करून ठेवा, तुमच्या भविष्यामध्ये पण तुमच्यासाठी चांगलं असेल आणि आत्ताही तुम्हाला जॉब लागण्याचे नाईंटी पर्सेंट चान्सेस आहेत. तर तुम्हाला वेबसाईट बघायची तुम्ही वेबसाईट बघू शकता, पूर्ण माहिती तुम्हाला बघायची असेल तर पूर्ण माहिती यांचं अबाउटस वगैरे म्हणजे जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर आपण ह्याच्यामध्ये आता बघूया की ते रजिस्ट्रेशन करायचं कसं करायचं आहे ते. तर बघा, हे वेबसाईट आहे, ह्याने वेबसाईटच्या ह्याच्या फ्रंट पेजला यांनी दिलेलं आहे की लॉग इन रजिस्टर किंवा इथेच दिलेलं आहे हे रजिस्टर नाव. तर इथे जर तुम्हाला डायरेक्ट मेल I डीद्वारे तुम्हाला रजिस्टर करायचं, तुम्ही मेल I डीद्वारे पण करू शकता किंवा तुम्ही इथे असं मॅन्युअली पण तुम्ही करू शकता. तर आपण इथे मेल I D mail I डीद्वारे करूया. तर बघा, मी इथे मेल I डीद्वारे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर इथे मी मेल I डीद्वारे केलं तर इथे माझी माझी ऑलरेडी माहिती आलेली आहे. तर इथे जी जी तुमची माहिती इथे आलेली नाही, तुम्ही जी इथे माहिती टाका, त्यानंतर तुमचे डिटेल्स टाका. ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. जर तुम्ही मॅन्युअल प्रोसेस करत असाल तर तुम्ही जेव्हा या पेजला याल तर तुम्हाला इथे इथे तुम्हाला तुमचं फर्स्ट नेम लास्ट नेम टाकायचं आहे. तर त्यानंतर तुमचा मेल I D इथे ऑलरेडी आलेला असेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तुमचं लोकेशन टाकायचं, तुम्ही राहता कुठे, मेल फिमेल जे काय आहे ते, आणि तुम्हाला लँग्वेज जे आहेत ते हिंदी Marathi इंग्लिश जे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. आणि टाईपमध्ये तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, फ्रेशर आहात, वर्किंग प्रोफेशनल आहात, स्कूल स्टुडंट आहात, वुमन किंवा तुम्ही रिटर्निंग टू वर्क, तुमचं जे काय असेल ते तुम्ही प्रोफाईल तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला ते नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुम्हाला इथे देईल confirm your preference to continue. तुम्हाला कुठल्या जॉबसाठी अप्लाय करायचं आहे तर तुम्हाला इथे ऑप्शन आहेत की बघायला दिलेलं आहेत वेब डेव्हलपमेंट, अँड्रॉइड डेव्हलपमेंट असे इथे ऑप्शन दिलेले आहेत. तर तुमचं जे काही तुम्हाला ज्या फील्डसाठी तुम्हाला जॉबसाठी सिलेक्ट करायचं आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करा. तुम्ही एकापेक्षा जास्त पण सिलेक्ट करू शकता. जसं मी सेल्स सिलेक्ट सिलेक्ट केलेलं आहे, त्यानंतर ग्राफिक डिझायनिंग सिलेक्ट केलेलं आहे. तुम्हाला ज्यामध्ये तुम्ही जॉब करताय आत्ता किंवा तुम्ही फ्रेशर असाल तर तुम्हाला ज्यामध्ये जॉब करायचा आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. ठीक आहे, आणि त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. ठीक आहे, तर हे बघा मी इथे तीन सिलेक्ट केलं आणि नेक्स्टवर क्लिक केलं. त्यानंतर बघा इथे दिलेलं आहे करंटली लुकिंग फॉर, तर तुम्हाला इथे तुम्ही करंटली इंटर्नशिपसाठी बघत आहात का तुम्हाला परमनंट जॉब हवा आहे, तर तुम्ही इथे दोन्ही सिलेक्ट करू शकता. तुम्हाला फक्त इंटर्नशिपच करायची असेल सहा महिने एक वर्ष तर तुम्ही ते इथे फक्त internship सिलेक्ट करू शकता. आणि तुम्हाला वर्क फ्रॉम ऑफिस हवं आहे का वर्क फ्रॉम होम, तुम्ही इथे दोन्ही सिलेक्ट करू शकता किंवा तुम्ही एकही सिलेक्ट करू शकता. आता तुम्हाला prefer city for in office opportunity, जर तुम्हाला इन ऑफिस वर्क करायचं असेल तर तुम्हाला इथे कुठे तुम्हाला हे करायचं, कुठल्या सिटी साईड सिटी साईड तुम्हाला करायचं तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. पुणे जे काही असेल तुम्ही ते इथे निवडू शकता. जसं की मी पुणे निवडलं, तुम्हाला अजून निवडायचं असेल तुम्ही अजून पण निवडू शकता. तर मी एक तात्पुरतं तुम्हाला दाखवण्यासाठी एक पुणे सिलेक्ट केलेलं आहे. ऑप्शन येईल तुम्हाला फाइंड मी अपॉर्च्युनिटीज, तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे जे काही इंटर्नशिपचं तुम्हाला ऑप्शन्स असतील, ओपनिंग असेल ते तुम्हाला इथे दिसायला लागतील. साठी दिलेलं आहे, त्यानंतर बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह दिलेलं आहे, कॅटेगरी मॅनेजर फायनान्समध्ये. तर असे तुम्हाला ऑप्शन येतील. तुम्हाला जो तुम्हाला सूट सुटेबल जॉब आहे, जो तुम्हाला जॉब करायचा आहे तो तुम्ही इथे सिलेक्ट करा. तुम्ही एकापेक्षा जास्त जॉबसाठी पण तुम्ही अप्लाय करू शकता. जसं की मी एक आणि इथे दिलेलं आहे ते एक्सपिरियन्स किती हवा आहे तुम्हाला, ह्यांनी पेमेंट पण बघू शकता तुम्ही, तीन लाख ते चार लाख पन्नास हजार यांनी जे आहे ते वार्षिक ह्यांचं पेमेंट पण आहे. जवळपास म्हणजे पंचवीस ते सव्वीस हजार रुपये तुम्हाला इथे मंथली आहे. ठीक आहे, तर हे बघा, हे सहा लाख सहा लाख ते बारा लाख, तीन लाख ते चार लाख, असं तुम्ही व्यवस्थित बघा. तुमच्या एज्युकेशननुसार तुम्हाला इथे पेमेंट मिळणार आहे. पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत महिना तुम्ही इथे घेऊ शकता. बघा तुम्हाला कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे ते आणि त्यानंतर त्यानुसार तुम्ही अप्लाय करा. ठीक आहे, बघा आता मी तुम्हाला एक जसं की बिझनेस डेव्हलपमेंटचं आहे सेल्समध्ये सेल्स मॅनेजर, तर इथे पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे ओपन होऊन जाईल की हे नेमका कशासाठी जॉब आहे, कुठली, त्यानंतर कंपनीचं नाव पण येईल तुम्हाला, कंपनी कुठे आहे, कुठे कुठे ह्यांच्या ब्रांचेस आहेत, हे पूर्ण तुम्हाला इथे दिलेलं आहे की इथे त्यानंतर इथे किती आतापर्यंत किती ह्या इथे किती जे आहेत ते ॲप्लिकेशन्स यासाठी आलेले आहेत. तर तुम्ही हे व्यवस्थित बघा. आणि रिस्पॉन्सिबिलिटीज पण आहेत की तुम्हाला इथे काम काय आहे. This position does not require sitting on duty. After understanding the company's business processes you will promote and find new customers locally. ठीक आहे, तर तुम्ही ज्या जॉबसाठी अप्लाय करतात त्याची पूर्ण माहिती बघून घ्या की याचं स्किल्स रिक्वायर्ड काय आहेत, पूर्ण माहिती बघा, त्यानंतर अप्लाय करा, म्हणजे तुमचे जॉईन होण्याचे चान्सेस जे आहेत ते जास्त असतील. त्यानंतर तुम्ही हे पूर्ण माहिती बघितली की तर अप्लाय नावचं ऑप्शन आहे, अप्लाय नावावर क्लिक करा. तुमचं इथे तुम्हाला इथे दिसून जाईल की तुमचं अप्लाय दिस This is the resume company we will see when you apply. ठीक आहे, तर इथे त्यानंतर तुम्ही तुमची बाकीची पण इन्फॉर्मेशन तुम्ही इथे अपलोड करू शकता आणि त्यानंतर ॲप्लिकेशन तुमचं प्रोसेस करू शकता. ही इन्फॉर्मेशन जर मी आता फिल करायला गेलो व्हिडिओमध्ये तर खूप व्हिडिओ खूप मोठा होईल. तर तुम्ही इथे बघून घ्या, इथे दिलेलं आहे करिअर ऑब्जेक्टिव्ह दिलेला आहे, वर्क एक्सपिरियन्स तुम्हाला ॲड करायचा आहे असेल तर एक्स्ट्रा करिक्युलम जे काय तुमचं असेल ते तुम्ही ॲक्टिव्हिटीज ॲड करू शकता. ट्रेनिंग कोर्सेस जे काय तुम्ही केले ते तुम्ही ते ॲड करू शकता. तुमचा अकॅडमिक प्रोजेक्ट जे काही तुम्ही प्रोजेक्ट वगैरे असेल ते पण तुम्ही ॲड करू शकता. स्किल तुम्हाला फोटोशॉप येतो आहे, त्याच्यानंतर काही व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग येत असेल, ॲडॉप ॲडॉपचे काही तुम्हाला येत असतील, कोरल ड्रॉ ऑदर काय असेल तर ते तुम्ही पण इथे ॲड करू शकता. तर त्यानंतर हे पूर्ण जेव्हा तुम्ही प्रॉपर ॲड केल्यानंतर इथं प्रोसेस टू ॲप्लिकेशन केलात की तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते सबमिट होऊन जाईल. कवर लेटर ते ते पण तुम्ही इथे देऊ शकता आणि इथे कन्फर्म your availability की तुम्ही yes I am available to join immediately, तुम्हाला जे काय आहे तुम्ही अवेलेबल आहात नाही आहात ते तुम्ही इथे टाकून घ्या. तुमचा रिझ्यूम अपलोड करा, त्यानंतर इथे तुम्हाला सबमिट करायचं आहे. ठीक आहे, तर एकदम सोपी प्रोसेस आहे. मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस समजून सांगितलेली आहे. पूर्ण वाटलंच तर व्हिडिओ स्लो करून बघा आणि अप्लाय करा. पॉसिबल असेल जर तुम्ही व्हिडिओ आज बघितला एकोणतीस तारखेला तर आजच अप्लाय करा, तर तुम्ही एको तुम्ही एक ऑक्टोबरपर्यंत पण तुम्ही अप्लाय करू शकता. पण जर तुम्ही व्हिडिओ आजच बघितला असेल तर कृपया आजच अप्लाय करा, म्हणजे तुमचे जॉईन होण्याचे चान्सेस जास्त असतील. आणि जे तुम्ही फॉर्म फिल करताय ते प्रॉपर फॉर्म फिल करा. ठीक आहे, तर आणि जर तुम्हाला अँड्रॉइड ॲप्लिकेशनवरनं करायचं असेल तुम्ही इथं ॲप्लिकेशन पण तुम्ही डाउनलोड करून ॲप्लिकेशनवरनं पण तुम्ही करू शकता. मी तुम्हाला जी याची लिंक आहे ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, त्या लिंकवर तुम्ही डायरेक्ट क्लिक करा, तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटला येऊन जाल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगी नसेल, तुम्हाला जॉब हवा नसेल, तुमच्या कोणी मित्र असेल ज्याला याची गरज असेल तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कुठल्याही जर तुमच्या मित्राला जॉब लागू शकतो. ठीक आहे, तर कृपया व्हिडिओ शेअर करा. Thank you.